महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी S T V Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर शहरातील खंडेराव मंदिराजवळ असलेल्या भाजी मार्केटमध्ये गेल्या दोन दिवसापूर्वी एका टोळक्याने एका इसमास धारदार शस्त्रासह लोखंडी रॉडने जबर मारहाण करून त्या ठिकाणाहून पोबारा केल्याची घटना उघडकीस आली होती. या संदर्भात शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद देखील करण्यात आली होती. या अनुषंगाने शिरपूर शहर पोलिसांनी विधी संघर्षित बालकासह पाच जणांच्या मुसक्या आवळल्या असून या टोळक्याची परिसरातून पोलिसांनी धिंड काढली आहे. शिरपूर शहर पोलिसांनी या कारवाई दरम्यान गुप्त माहितीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे या टोळीतील काही जण हे मांडळ रोड जवळील हॉटेलच्या शेजारी असलेल्या पानटपरीच्या मागे उभे असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी पोलिसांना देखील त्या ठिकाणी जबर मारहाण करून पळण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यातील दोघांना पोलिसांनी पकडले व त्यानंतर इतर फरार साथीदारांना देखील पोलिसांनी अत्यंत शिताफीने ताब्यात घेत एकूण पाच जणांपैकी एक विधी संघर्ष या पाचही जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून या सर्व पाचही जणांची शिरपूर शहर पोलीस प्रशासनातर्फे धिंड काढण्यात आली आहे. परिसरात या टोळक्याने उच्छाद मांडल्याने परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते आणि या अनुषंगानेच पोलीस प्रशासनातर्फे या सर्व जणांची धिंड काढण्यात आली आहे.
ने मारहाण केली होती. त्या संदर्भात भादवी कलम तीनशे सात अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये आमच्या गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी चार आरोपींना आणि एक विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास करीत आहोत.